ना, आमच्या स्थानिक नेत्यांनी मुंबई महानगरपालिका स्वबळावर लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे मनसेबरोबर जाण्याचा आत्ता तरी कुठलाही प्रस्ताव नाही, विचार नाही, हे स्पष्ट आहे.
अजून तरी आम्ही कोणाशी युतीची चर्चा केलेली नाही आहे. हा विषय सन्मान्य राजसाहेबांचा आहे. ते ज्या वेळेला त्याच्यावर निर्णय घेतील त्यावेळेला आम्ही आपल्याला माहिती देऊ शकेल.
त्यांची जी भावना आहे ती व्यक्त केलेली आहे. अद्याप मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या नाही. एकदा या संदर्भातली निवडणुकीची घोषणा झाली की पक्ष त्यावर अंतिम निर्णय घेईल.
काँग्रेसची परिस्थिती प्रचंड वाईट आहे. काँग्रेस डुबतं जहाज आहे. काय म्हटलं मी? काँग्रेसमध्ये जो बसला तो डुबत्या जहाजात बसला.
मुंबईमध्ये लढताना आम्ही कसे लढणार आहोत या संबंधाने मला असं वाटतं प्रदेशाध्यक्ष अधिकृतपणे भूमिका मांडतील, त्यावेळी आमच्याही पक्षाचे वरिष्ठ नेते अधिकृतपणे भूमिका मांडतील.
स्वबळावर लढो, नाही तर या ठिकाणी तिन्ही लोक एकत्र लढो मनसेसहित, महायुतीवर काडीचा परिणाम होणार नाही. भाजपसहित महायुती आम्ही ताकदीनं लढू आणि.